मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता बोलतायत, पाहूयात.
खरं म्हणजे आपलं सरकार शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं. तसं आमच्या पाडवीजी म्हणाले आमदार महोदय की ज्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्ष लढलो काँग्रेस बरोबर, त्यांच्याबरोबर कसं काय आम्ही काम करू शकतो, हीच भूमिका आमची होती. आणि म्हणून आज तुम्ही सगळेजण नाही, अनेक जण म्हणजे दोन हजार एकोणीसला आपण लढलो एकत्र शिवसेना भाजप युती म्हणून. बाळासाहेबांचा फोटो एकाकडे एका बाजूला, मोदी साहेबांचा एक फोटो एका बाजूला, असं करून लोकसभा विधानसभा आपण निवडणुका लढवल्या. आणि मग सरकार कुणाबरोबर स्थापन व्हायला पाहिजे होतं? शिवसेना भाजपा युतीचं. पण दुर्दैवाने या ठिकाणी जेव्हा निकाल जाहीर झाल्यानंतर आपले सगळे प्रमुख लोक म्हणायला लागले, आम्हाला सर्व दरवाजे मोकळे आहेत, उघडे आहेत. सर्व दरवाजे उघडे असण्याचं कारणच नाही. तुम्ही शिवसेना भाजपा युती म्हणून आपण लढलो, आपल्या समोर एकच दरवाजा होता आणि शिवसेना आणि भाजपा. त्यामुळे त्याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्राला याची जाणीव झाली की दूध में कुछ काय म्हणतो त्याला, दाल में कुछ काला है. आणि म्हणून ते सुरू झालं कार्यक्रम आणि सरकार लग्न एका बरोबर, संसार दुसऱ्या बरोबर. पुढचं मी काय बोलत नाही. आणि असं हे राजकारणात चालत नाही. राजकारणात नीतिमत्ता, उद्देश, वैचारिक विचार हे सगळं जे आहे, विचारधारा या सगळ्या आपल्याला पाळाव्या लागतात. आणि मग आम्ही ठरवलं की आता शिवसेनेचं खच्चीकरण होत आहे, शिवसैनिकांचं खच्चीकरण होत आहे आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी, मोहापायी पक्ष दावणीला कोणी बांधू शकत नाही. आणि मग लोकशाहीमध्ये घटनेमध्ये देखील लिहिलेलं आहे.